हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आता वाजले नऊ वाजलेला आहे आणि आज आहे मंगळवार आणि आता सकाळची कामं माझं चाललेलं आहे. आंघोळ, चहा, पाणी, नाश्ता सगळं झालं आणि स्वयंपाक भाकरी करून झालेला आहे. आणि इकडं बघा देवपूजा, आंघोळ करून देवपूजा करून घेतलं आणि चुलीवर आता भाकरी करून झालेलं आहे. मस्त चुलीवर भाकरी झालेलं आहे आणि स्वयंपाक अजून भाजी आमटी काय तर करायचं आहे. आज काय करणार आहे? आज भाजी गवारी काढणार आहे आपल्या शेतातलं, मग त्याचं भाजी करायचं आहे. काल रात्री पाऊस पडल्यामुळं रानात कसं जरा चिखल झालेला आहे, त्यामुळं मी काय काय रानात ते भांगलायला गेलो नाही. त्याला गवारी काढतो. गवारी काढायला आलेलो आहे आणि भेंडी पण लागलेला आहे. गवा भेंडी एक दिवस सोडलं तर लई मोठं व्हायला लागलं, म्हणून दोन्ही पण काढायला लागलो. बघा केवढं बार छोटे छोटे झाडं आहेत. बघा झाड किती आहे गवारीची आणि गवारी केवढं लागलेलं आहे आणि भेंडी पण लागलेलं आहे. भेंडी बघा एवढं काढलेलं आहे आणि गवारी पण एवढं काढलेलं आहे. बघा एक केवढं काढलेलं आहे मी गवारी आणि भेंडी. चला आता गवारीची मस्त भाजी करूया. कर्नाटक पद्धतीने करणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा. गवारी निवडलेला आहे बघा, मस्त ताजी ताजी गवारी आहे. ते स्वच्छ धुवून घेतो. पाण्यात टाकलेला आहे, तवा ठेवलेला आहे. तव्यामध्ये पहिले शेंगदाणा भाजून घेतो. तवा गरम झालेला आहे आणि शेंगदाणा भाजून घेतो. आणि आता गवारी स्वच्छ धुतलेला आहे आणि तव्यामध्ये जरासं तेल टाकून भाजून घेतो. आणि इकडे बघा हिरव्या मिरच्या, टोमॅटो आणि लसूण, कांदा, कोथिंबीर, शेंगदाणे सगळं घेतलेलं आहे. आणि आता खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतो. इकडं गवारी भाजलेला आहे, ताटात नाही तर कढईमध्ये काढून घेतो. जिरं आणि लसूण हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे खलबत्त्यामध्ये. आणि इकडं बघा काढून घेतलेलं आहे, गवारी भाजलेला आहे. कोथिंबीर जरासं मीठ टाकलेलं आहे आणि शेंगदाणा पण त्यामध्ये टाकून बारीक करून घेतो. जास्त बारीक करायचं नाही, जाडसरच ठेवायचा.
बघा इकडे एवढं बारीक करून घेतलेलं आहे मी. आता हे झालेलं आहे, लई बारीक केलेलं नाही, जाडसरच ठेवलेलं आहे. आणि इकडं कढईमध्ये तेल गरम झालेलं होतं, मग तेलामध्ये बारीक कांदा चिरून घेतलेला होता आणि टोमॅटो, कांदा टोमॅटो दोन्ही तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा. आपण जिरं टाकलेलंच आहे आणि मोहरी मी डाळीच्या आमटीला तेवढंच वापरतो आणि कशाला नाही वापरत भाज्यांमध्ये. आणि आपण तयार केलेला मसाला सगळा त्यावर टाकलेला आहे. एक चमचा हळद टाकलेला आहे आणि खलबत्तामध्ये राहिलेलं मसाल्यांचं पाणी होतं ते स्वच्छ धुवून घेतलं खलबत्ता, तेच पाणी टाकलेलं आहे. आता भाजले भाज भाजून घेतलेला गवारी पण त्यामध्ये टाकायचा आणि सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये आता थोडंसं चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकतो आणि थोडंसं गरम पाणी टाकलं त्यावर आणि गवारी शिजायला पाहिजे जरा. कोथिंबीर टाकलं, मीठ पण टाकलेलं आहे. मसाल्यामध्ये थोडं टाकलेलं होतं, मग कमी जास्त म्हणून थोडंसं टाकलेलं आहे मी. मस्त उकळा लागले बघा आमटी. आणि आता जेवायला पण आलेलं आहेत. आम्ही आता जेवायला बसतो. मस्त गवारीची आमटी तयार झालेलं आहे, मस्त चरचरीत आणि धबधबीत. या जेवायला तुम्ही पण. चला मस्त इकडे मी जेवायला बसलेलो आहे आम्ही सगळं. लक्ष्मी कांदा चिरून द्यायला लागल्या खायला. आणि इकडं मी भाकरी घेतलेला आहे, मस्त भाकरी मोडा लागलो आहे आणि भाकरी आणि गवारीची आमटी कुस्करून खाणार आहे मी आज, कारण खूप दिवसांनी ह्या भाजी बनवलेला आहे मी. इथं आल्यापासून मी असं गवारीची भाजी बनवलेली नव्हतं, म्हणून खूप दिवसांनी बनवलेलं आहे. चला भाकरीवर गवारीची आमटी आणि गवारी असं घातलेलं आहे. या जेवायला तुम्ही पण.
कसं झालं भाजी गवारीची?
मस्त झाली.
लक्ष्मी मस्त. चला या जेवायला.
आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. आणि गवारीची भाजी कशी वाटली प्लीज कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण ट्राय करून बघा, मस्त झालेला आहे.